311.5 मीटर्स अर्थात 963 किलो हर्ट्सवर हे आकाशवाणीचं जळगाव केंद्र आहे. 7:30 झाली आहेत. प्रसारित करत आहोत शेतकरी बांधवांसाठी कार्यक्रम शेत शिवार. मंडळी नमस्कार. शेत शिवार या कार्यक्रमात आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण खरीप हंगामातल्या पिकांचं व्यवस्थापन या विषयावर सोशल मीडियाद्वारे शेतकरी बांधवांनी विचारलेल्या शंकांचं निरसन केलंय कृषी संशोधक चंद्रकांत सूर्यवंशी, कृषीतज्ज्ञ गणेश धनगर आणि कृषीतज्ज्ञ प्रसाद सूर्यवंशी यांनी, आणि त्यांच्याशी संवाद साधलाय नरेंद्र कुमार ठाकूर यांनी.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आज आपल्या स्टुडिओमध्ये कृषी संशोधक चंद्रकांत सूर्यवंशी, त्यानंतर कृषीतज्ज्ञ गणेश धनगर आणि कृषीतज्ज्ञ प्रसाद सूर्यवंशी आपल्या काही शंकांचं निरसन करणार आहेत. आणि आपल्या आज शंका निरसनासाठी जो आपण विषय घेतला आहे तो खरीप हंगामातील पिकांचं व्यवस्थापन हा घेतला आहे. नमस्कार.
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 सध्या खरीपाच्या पेरण्या आटोपलेल्या आहेत आपल्या, तर शेतकऱ्यांनी काय काय काळजी पिकांच्या व्यवस्थापनासाठी घ्यायला हवी?
सुरुवातीला तर प्राथमिक अवस्थेमध्ये कोणती कीड पडलेली आहे किंवा कोणता रोग आलेला आहे त्याचं वेळच्या वेळी निवारण करणं खूप आवश्यक आहे. सुरुवातीला पाऊस कमी होता, परंतु आता या 2-3 दिवसात बऱ्यापैकी पाऊस सगळीकडे आलेला आहे. परंतु कमी पावसात पण आणि जास्त पावसात पण पिकं पिवळी पडतात, तर त्याची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. त्यासाठी बुरशी पडलेली आहे किंवा खालून मुळांपासून तो रोग आलेला आहे हे शेतकऱ्यांनी बघायला पाहिजे. पाण्याचा ताण पडत असेल तर त्याला एखादं संजीवक स्प्रे करून म्हणजे पाण्याबरोबर मिसळून ते स्प्रे करायला पाहिजे. आणि जर खालून बुरशीसारखे काही रोग येत असतील मुळांद्वारे तर त्याच्यासाठी बुरशी वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशकं वेगळ्या उपलब्ध आहेत, त्याचा वापर करायला पाहिजे.
तर व्हॉट्सॲप ग्रुपवर, आमच्या सोशल मीडियावर काही प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत, त्या प्रश्नांकडे आता आपण वळूया. पहिला प्रश्न असा आहे की कपाशीवर पांढऱ्या माशीने अटॅक केला आहे, त्याच्यासाठी काय नियोजन करावं, कुठली औषधं वापरावीत? हा प्रश्न पाठवला आहे गजानन पवार, शिलू, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथून.
त्याच्यामध्ये जर पहाटीची अवस्था ही 30 दिवसापर्यंत जर असेल तर त्याच्यामध्ये आपण इमिडा वापरू शकतो 30% किंवा मग त्याच्यामध्ये आपण ट्रॅप पण वापरू शकतो. जर कापूस या पिकाची अवस्था 45 दिवसाच्या पुढची जर असेल, 45 ते 60 दिवसाच्या पुढची जर असेल आणि जास्त प्रमाणात जर पांढरी माशीचा किंवा मावा तुडतुड्याचा जर अटॅक पडलेला दिसत असेल तर त्यामध्ये तुम्ही इमिडा क्लोप्रिड आणि प्लस फिप्रोनिल हे वापरू शकता.
बरं, आता काही शेतकरी बांधवांनी आपल्या कापूस पिकाची पेरणी जी आहे तर ती ठिबकद्वारे अगोदरच केलेली आहे, त्यांच्यासाठी
हां हां, म्हणजे त्याला त्याला धूळ पेरणी म्हणतात. धूळ पेरणीमध्ये सहजतः याच्यामुळे करतायत की गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव कमी होण्यासाठी धूळ पेरणी करतायत. आणि धूळ पेरणी केल्याच्या नंतर असा विषय आहे की उन्हाळ्यामध्ये जर केलं आहे तर उन्हाळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची अळी किंवा कीटके येत नाहीत, पण जास्त प्रादुर्भाव हा पांढऱ्या माशीचा आणि मावा तुडतुड्याचा पडतो आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये पानझड झालेली असते आणि विशेषतः पानं हिरवी नसतात ते झाडाची कोणत्याहीच, म्हणून त्याच्यामुळे सर्वात जास्त अटॅक त्याच्यावर येतो. आणि त्याच्यामुळे आपण एक थायमिथॉक्झन प्लस हे वापरू शकतो, इमिडावल आणि फिप्रोनिल हे वापरू शकतो आपण.
वासुदेव बुदवडे, वडगाव डिही, तालुका नांदुरा यांनी असा प्रश्न पाठवला आहे की आम्ही मिरची पिकाची लागवड केलेली आहे. साधारणतः मिरची पिकांवर प्रामुख्याने सतावणारा रोग म्हणजे कोकडा.
कोकडा.
तेव्हा कोकडा या रोगावर प्रतिबंधात्मक उपाय सुचवा आणि व्यवस्थापन मिरची पिकाचं कसं करायचं?
त्याच्यावर आपण एक उपाययोजना म्हणून असं करू शकतो आहे, जर पिवळे सापळे जर आपण शेतामध्ये लावले, एक प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून पिवळे सापळे जर आपण शेतामध्ये लावले तर तो जो कोकडा रोगाचा जो अटॅक आहे तो कमी प्रमाणात होईल, असं नाहीसा होईल असं तरी नाही आहे, पण कमी होईल. आणि जे आपली केमिकल आपण जे शेतामध्ये कीटकनाशकं वापरू शकतो त्यामध्ये आपण आयसोक्लुरॉन आहे, तसेच हे इमिडा वापरू शकतो, टॉल्फिन प्राईड वापरू शकतो. अशा प्रकारचे आपण कोकड्यावरती वापरू शकतो. आणि विशेष म्हणजे टॉल्फिन प्राईड हे एक भुरी रोग पण नियंत्रण करते आणि कोकड्यावरती पण मात देते.
म्हणजे त्याचा दोन्हींसाठी आपल्याला उपयोग करता येईल.
हो, उपयोग होईल.
मौताळा, जिल्हा बुलढाणा इथून विजय सुरडकर आणि आदिनाथ वाघ विचारतायत आपल्याला की कापूस पिकामध्ये ते दरवर्षी सोयाबीन पीक घेतात, तर या आंतरपीक सोयाबीनसाठी खतं व्यवस्थापन कसं करायचं?
हां, भारी जमीन जर असेल तर भारी जमिनीमध्ये आपण 20-20-0-13 या खताची मात्रा वापरू शकतो भारी जमिनीमध्ये. आणि जर हलक्या जमिनीमध्ये आपण DAP हे खताची मात्रा वापरू शकतो, कारण की कापूस पिकामध्ये पहिलेच आपण बेसल डोज आहे ते भरपूर प्रमाणात देतो आहे. त्याच्यानंतर त्याला आपण ह्युमिक वगैरे देणं चालूच ठेवतो आहे. त्याच्यामुळं सोयाबीन पिकाची जी आहे ही ग्रोथ जास्त होत असल्यामुळे आपण 20-20-0-13 या खताची मात्रा वापरायला पाहिजे.
आमच्या जिल्ह्यात सध्या पेरणी झालेली आहे, पण पाऊस मात्र पाहिजे तसं नाही. तर पाण्याची व्यवस्थापन कसं करावं असं सुधाकर गायकवाड, फुलवळ, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांनी विचारलेलं आहे.
स्प्रिंकलर किंवा ड्रीप आता जळगाव जिल्हा आणि आसपासच्या जिल्ह्यांमध्ये ठिबक सिंचनाद्वारे व्यवस्था करण्यात येते पाण्याची. सुरुवातीला त्याला आपण बागायती कापूस वगैरे म्हणतो.
हो हो हो.
आता आसपासच्या बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पण हे सुरू झालेलं आहे. परंतु पाण्याची थोडीफार जरी व्यवस्था असली तर आपण ठिबक सिंचनाद्वारे त्या कापसाला किंवा पराटीला पाणी द्यायला पाहिजे किंवा स्प्रिंकलरद्वारे सुद्धा देऊ शकतात आणि पाण्याचं म्हणजे ते पीक वाचू शकतं आणि वरच्यावर 2 ते 3 इंच जरी त्याला पाणी मिळालं तरी कापूस पीक हे येऊ शकतं.
बरं, आता एक प्रश्न आपल्याकडे असा आला आहे की त्यांनी विहीर खोल केली, त्यातनं चिकन माती निघाली आणि ती त्यांनी शेतात टाकली, तर त्याच्यात पीक येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यावर काही उपाय करता येतो का?
मुळातच त्या मातीची जे ऑर्गॅनिक मॅटरची ऑर्गॅनिक लेवल जे आहे त्याची जे जे उत्पन्नाची शक्ती जी आहे, जैविक शक्ती जी आहे ती मुळातच कमी आहे. कारण की तो जमिनीच्या खोलाशी म्हणजे विहिरीच्या खोलाशी साचलेला गाळ असल्यामुळे त्याच्यामध्ये जे अवेलेबल जे मॅटर आहेत आपले ऑर्गॅनिक मॅटर जे आहेत ते मुळात नसल्यामुळे ती जमीन तो जो गाळ आहे तो पिकण्यास कुवत आहे, म्हणजे कमकुवत आहे.
हं.
त्याच्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. जसं की मार्केटमध्ये जिप्सम आहे आणि त्याच्यासोबत आपण सीवीड एक्स्ट्रॅक्ट लिक्विड फॉर्ममधले आपण वापरू शकतो.
हं.
त्याच्यामध्ये
म्हणजे त्याच्याने त्यांच्या जमिनीची पोत सुधारायला मदत होईल.
पोत सुधारायला मदत होईल.
बरं. हं.
म्हणजे पीक वाढीसाठी जी मातीमध्ये गुणद्रव्य आवश्यक असतात ना, गुणद्रव्य, ती त्या मातीत नाही आहे.
हं, हं. हो, हो.
ते ॲक्च्युअली पूर्णपणे चांगला मातीचा गाळा असला तर उलट आपण शेतात वापरतो, त्यामुळे ते उपलब्ध असतं.
हं. बरोबर आहे. हो.
परंतु ही जे आपण सांगताय विहिरीतलं ते त्याच्यामध्ये दगडाची पावडर मिक्स झाल्यासारखी ती माती असल्यामुळे त्याच्यामध्ये ती क्षमता नाही आहे पीक वाढीस असणारे.
याचा अर्थ त्यांनी माती परीक्षणसुद्धा केलेलं नसावं.
हो, हां, अन्नद्रव्यांची त्याच्यात काहीच उपलब्धता नाही आहे, त्याच्यामुळे त्याचा उपयोग होऊ शकत नाही आणि उत्पन्न येत नाही त्याच्यावर.
आता ठाकूर धोंडीराम सिंग राजपूत वैजापूरहून यांनी प्रश्न विचारला आहे. 1.5 एकर शेतात त्यांनी कपाशी पेरलेली आहे, पण 8-10 दिवसांपासून पाऊस नाही आणि पिकांनी माना टाकल्यात. अशा अवस्थेत त्यांनी काय करावं?
अशा अवस्थेत मार्केटमधील पीक संजीवके जे आहेत ते पीक संजीवके वापरायला पाहिजे.
हं.
त्याच्यामध्ये तुम्ही जसं आपलं amino acid plus fulvic acid हे पण वापरू शकता, ज्याच्यामुळे त्याला पीक सुधारण्यास मदत होईल आणि जे पाण्याची कमतरता भासलेली आहे त्याच्यामुळे थोडा फायदा होईल त्याला पिकाला.
हं.
म्हणजेच पाणी धरून ठेवणारे काही संजीवके ते स्प्रे केलं तर पिकाला काही दिवस ते तग धरू शकतात,
हं, हं. तग धरू शकतील, त्याच्यामुळे त्यांचा प्रश्न सुटू शकेल.
सुटू शकतं.
बरं, आता आपल्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच लोकांनी मक्याची सुद्धा लागवड केलेली आहे.
बरोबर.
तर मक्याचं पीक व्यवस्थापन कसं करायचं, त्यांच्यावर येणारे रोग आणि किडी याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
मक्का पिकावरती येणारे रोग व किडी, मुख्यतः मक्का पिकावरती लष्करी अळ्यांचा भरपूर प्रमाणात प्रादुर्भाव असतो.
हं, हं.
आणि दुसरं म्हणजे तण व्यवस्थापन झाल्याच्या नंतरच मक्का पिकात खूप बदल येतो. म्हणजे जसं की त्याचं एकरी उत्पन्न वाढेल.
हं.
पण आता कसं झालेलं आहे, एकरी मक्केचं तण व्यवस्थापनच भरपूर प्रमाणात होत नाही, कारण की मार्केटमध्ये काही शेतकऱ्यांना माहितीच नाही की मक्का या पिकावरती आलेली काही तणनाशके मार्केटमध्ये आहेत. तर पहिले आपण तण व्यवस्थापन केल्याच्या नंतरच एक कीटकनाशकाचा उपयोग करू शकतो, की ज्याच्यामुळे प्रिव्हेंटिव्ह म्हणजे त्याला पूर्वतयारी म्हणूनच आपण एक पीक पेरणीच्या वेळेस आपण सीड ट्रीटमेंट करू शकतो.
हं.
म्हणजे की जो येणार हा बीज प्रक्रिया करू शकतो.
बीज प्रक्रिया.
त्याच्यामध्ये आपण जो शेतीमध्ये ज्या हुमणी अळीचा प्रकार व वानअळीचा प्रकार जो असतो त्याच्यामुळे तो कंट्रोल होईल बीज प्रक्रिया केल्यामुळे. आणि दुसरं की जो 15 ते उगवण शक्ती झाल्याच्या नंतर बी उगवण्याच्या नंतर जो 15 ते 21 दिवसाचा कालावधी आहे त्याच्यावर येणारा अटॅक कमी कमी होतो आणि पीक वाढीस म्हणजे उत्पन्नात मदत होईल.
हे तण नियंत्रणासाठी 2,4-D 58% ॲमिनोसॉल्ट किंवा ॲट्राझिन 50% याचा वापर करता येऊ शकतो.
हं. त्याच्याने तण नियंत्रणात येईल.
हो,
हां.
अ,
एकदल पिकांसाठी ही औषधं वापरली जातात.
बरं, आता ही तणनाशकं जी आहेत ती सोयाबीनलाही चालू शकतात का? सोयाबीन बद्दल
नाही.
नाही नाही नाही, सोयाबीन द्विदल पीक आलं, त्याच्यासाठी इमाजित हायपर किंवा क्युझालोफॉप वगैरे असे वेगळ्या प्रकारचे तणनाशकं आहेत.
काय? मग त्याच्याबद्दल हां.
एकदल पिकांसाठी वेगळे तणनाशकं येतात, द्विदल पिकांसाठी वेगळे तणनाशकं येतात.
अच्छा. बरं, सोयाबीन पिकावर आता कीटकांचा प्रादुर्भाव होतो बऱ्याचदा.
हां. आता मुख्यतः आता सोयाबीनला होऊन एक 15 ते दिवस किंवा 21 दिवस झालेले आहे.
हो.
या 21 दिवसाच्या दरम्यान पिकावरती चक्री भुंगा आणि खोडकिडा या दोन प्रकारच्या किडींचा प्रादुर्भाव होतो.
हं.
याच्यावर आपल्याला दिसायला चक्री भुंगा दिसत नाही आणि खोडकिडा पण दिसत नाही, पण विशेषतः जेव्हा आपण फील्डवर जाईल म्हणजे आपण शेतामध्ये गेल्याच्या नंतर जेव्हा आपण बघेल तेव्हा आपल्याला काही प्रमाणात दिसतो आणि काही प्रमाणात दिसत नाही. पण जेव्हा आपण तो पीक उपटल्याच्या नंतर त्या आपण दोन साईडला ते पीक केल्याच्या नंतरच आपल्याला तो चक्री भुंगा व खोडकिडा दिसेल. अशात आपण थायमिथॉक्झान वापरू शकतो किंवा मग लॅमडा सायलोथ्रिन आणि थायमिथॉक्झान हे कंटेन वापरू शकतो आपण त्याच्यावरती कंट्रोल करण्यासाठी. खोडकिडा आणि चक्री भुंगा याला मेजर कंट्रोल म्हणूनच त्याचा उपयोग केलेला आहे.
हं, हं. बरं, आता हे सगळं झालं, पण जमिनीची पोत सुधारण्यासाठी अजून काही आधुनिक तंत्र आहे का?
आधुनिक तंत्र तर आहेत, पण त्याच्यामध्ये आपण जर पूर्वतयारीपासूनच जर शेणखताचा वापर वगैरे करत असलो, त्याच्यामध्ये आपण आधुनिक प्रक्रियेमध्ये आपण आपले जे आहेत खते वगैरे तर आहेत, त्याच्यामध्ये आपण योग्य वेळेला योग्य वेळेला योग्य फवारणी, योग्य वेळेला योग्य ती मात्रा, योग्य वेळेलाच योग्य प्रयोग केला तर जमिनीची आधुनिक शेती होऊ शकते, पिकाची आधुनिक शेती होऊ शकते.
जसं माणसाचं हेल्थ चेकअप केलं जातं तसं जमिनीचं मातीचं सुद्धा हेल्थ चेकअप केलं जातं आणि ती माती परीक्षण किंवा सगळं प्रकारे आपण तपासण्या करून आपल्या जमिनीत किंवा मातीत काय कमतरता आहे अशा अन्नद्रव्यांचं जर आपण वापर केला आणि बाजारामध्ये आता अशा प्रकारचे खूप उत्पादनं उपलब्ध आहेत ते ज्याच्याने मातीची सुधारणा होईल, मातीमध्ये सुधारणा होईल, म्हणजे भूसुधारक म्हणून असे बरेच वेगळ्या प्रकारचे मॅन्युअर असतात.
हं, हं, हं.
सिटी मॅन्युअर आहे किंवा काऊ मॅन्युअर आहे किंवा ह्युमिक ॲसिड आहे, अशा वेगळ्या भूसुधारक उत्पादनांमुळे जमिनीची मातीची सुधारणा होते.
हं, हं.
फक्त आपल्या याला कोणती कमतरता आहे ते आपण मात्र माहिती घेऊन परीक्षण करून मगच त्याच्यावर उपाययोजना केली पाहिजे.
बरं.
शेतकरी बंधूंनो, आता कृषीतज्ञ प्रसाद सूर्यवंशी आपल्या काही प्रश्नांची उत्तर आपल्याला देतील. प्रसाद, मला सुरुवातीला असं सांगा की BBF तंत्रज्ञान नेमकं काय आहे?
BBF तंत्रज्ञान जे असतं त्याच्यामध्ये आपण रिजेस आणि बेड असे क्रिएट करतो, म्हणजे वाफे तयार करतो एका प्रकारे जे मोठे असतात. रेग्युलर आपले जुन्या पद्धतीचे जे वाफे असतात सरळ, त्याच्यापेक्षा ते जरा मोठे असतात. त्यांच्यामधला गॅप आणि त्यांच्यामधले जे डिस्टन्स आहे ते तुमचं शेताच्या हिशोबाने आणि पिकाच्या हिशोबाने ठरतं. बट जनरली त्याची हाईट आपण 1 मीटर घेतली पाहिजे.
अच्छा.
त्याची हाईट. त्याच्याने काय होतं, अधिक पाऊस पडला आणि पाणी जमा होतं आहे तर ते सगळं पाणी पिकाला त्रास द्यायच्या ऐवजी ते त्या रिजेसमध्ये किंवा जे खोल भाग आहे त्याच्यामध्ये जाऊन बसतं आणि ते जेव्हा झाडाला पाहिजे तेव्हा ते अवेलेबल होतं.
हं.
जर समजा झाडाला कमी पाण्याचा ताण पडला आहे, म्हणजे पाऊस नाही झाला, पाऊस कमी झाला, तर आपण त्या बेडला टार्गेट करून स्पेसिफिक क्रॉपपर्यंत आपण ते पाणी पोचवण्याचं काम इरिगेशन थ्रू करू शकतो.
हं. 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 अच्छा.
तर ह्या BBF टेक्नॉलॉजीमुळे कोणताही क्रॉप असो त्याला फायदा होतोच.
कपाशीलाही हा फायदा होऊ शकतो, सोयाबीन, सगळ्या पिकांना फायदा होऊ शकतो.
कपाशीलाही हा फायदा होऊ शकतो, सगळ्या पिकांना फायदा होऊ शकतो. लोकांना एक गैरसमज असा असतो की आपले क्षेत्रफळ जे आहेत ते थोडे छोटे आहेत आपल्या भागात, तर BBF technology वापरल्यामुळे आपली बरीचशी जागा वाया जाईल असं त्यांना एक मिसकन्सेप्शन असतं.
हं. हं.
बट जेवढा क्रॉप तुम्ही बेडच्या वरती घ्याल ॲज कम्पेअर्ड टू जेव्हा तुम्ही पूर्ण शेत प्लेन लावाल, त्याचं उत्पन्न सारखंच राहतं.
हं. अच्छा.
पण त्याच्या मागचा एक सायंटिफिक अप्रोच असा आहे की जर तुम्ही बेडचा वापर केला तर तुमचं कीट नियंत्रण, त्यानंतर व्हायरल नियंत्रण, इतर जे सगळे आपल्या क्रॉपला क्रिएट होणारे प्रॉब्लेम असतात ते कमी झाल्याने उत्पन्न आपोआप वाढतं.
हं. हं. अच्छा, म्हणजे या जुन्या पद्धतीत आणि नव्या पद्धतीतला हा सगळ्यात मोठा फरक आहे.
फरक आहे.
बरं, आता या टेक्नॉलॉजीमध्ये BBFमध्ये साधारणतः वाफ्यांचं अंतर कसं असावं?
सहजासहजी 4 मीटरपर्यंतचं लोक वाफा घेतात आणि काही काही क्रॉप्समध्ये ते 6 मीटरपर्यंतचं पण अंतर घेतात आणि मध्ये रिजेस असतात.
हं.
ते 1 मीटरची हाईट आली पाहिजे या हिशोबाने ते रिजेस असतात. याचे भरपूर यंत्र, BBF technology वापरण्याचे यंत्र, ट्रॅक्टरच्या मागे लावण्याचे यंत्र हे मार्केटमध्ये आज अवेलेबल आहेत.
हं. हं.
हे जवळच्या एखाद्या डीलरकडे जाऊन आपण तपास करू शकता.
अच्छा, म्हणजे यंत्राच्या साहाय्यानेच ही पेरणी करावी लागते आपल्याला.
यंत्राच्या साहाय्याने केलं तर ते सोपं जातं आणि आपण माणसाने केलं, हाताने केलं तर त्याला थोडासा वेळ लागू शकतो.
हं. तर दिवस जास्त लागतील त्याला आणि यंत्राच्या सहाय्याने केलं तर कमी वेळात होईल, इतकाच फरक पडणार आहे.
येस, कमी वेळात होतं. जेवढ्या वेळात तुमचं ट्रॅक्टर वावरात फिरतं तेवढ्या वेळात ते कंप्लीट होईल.
हं, हं. अच्छा. आताच्या सध्याच्या पीक परिस्थितीबद्दल तुम्हाला काय सांगता येईल शेतकरी बांधवांना, की त्यांनी यावेळेस ही पेरणी फवारणी करा किंवा धुरळणी करा?
आता सध्याच्या स्थितीत असा पावसामुळे तर आता अळ्यांचं
हां, कारण आपल्या जळगाव जिल्ह्यात आता 3 दिवसापासून सतत पाऊस सुरू आहे.
सतत पाऊस चालू आहे.
त्याच्यामुळे पीक ऑलरेडी ओलं तर आहेच खाली, पण वरूनही ओलं होत आहे.
आहेच. हां, हां. त्याच्यामुळे पावसात आता पावसाच्या प्रमाणात अळ्याचं प्रमाण तर कमी आहे, पण कपाशीवरती जो प्रादुर्भाव आहे किडींचा, रसशोषक किड्यांचा जो प्रादुर्भाव आहे, त्यामध्ये तुम्ही आपले जे रसशोषक किडीवर आपण कीटकनाशके वापरू शकतो, याचा वापर केला पाहिजेत. आणि सोबत जे स्टिकर असतात मार्केटमध्ये अवेलेबल स्टिकर आहेत, कारण आता वरतून पाऊस चालू असल्यामुळे औषध वाहून जाण्याची शक्यता म्हणजे पानावरती जास्त वेळ टिकून राहण्याची शक्यता कमी असल्यामुळे शक्यतोवर स्टिकरचा वापर करणं गरजेचंच आहे.
हं, हं. थांबणार नाही.
त्याच्यामुळे फवारणी पण चांगली होईल आणि ती जास्त काळ टिकून पण राहील.
आपण एकीकडे म्हणतो की सेंद्रिय शेती करा, एकीकडे म्हणतो केमिकल शेती करा. त्या दोघांपैकी नेमकी शेतकऱ्याने काय करावं?
जसं आपल्या माणसांमध्ये आपल्याला काही बारीक सारीक प्रॉब्लेम होतात, आपण घरच्या घरी आजीने दिलेले, आईने दिलेले औषधं पहिले आपण त्यांचा प्रयोग करतो. जर समजा आपली सर्दी तरीही जात नसली तर आपण औषधींकडे वळतो आणि त्यानंतर ॲडमिट होण्याचं बघतो. ही एक आपली एक साधारणपणे प्रोसिजर आहे कोणत्याही डिसीजशी डील करण्याची.
हं.
तसंच सेम आपल्या शेतांमध्ये आपल्या पिकांसाठी असतं. सर्वप्रथम आपण अशी शेती करावी की ज्या शेतीवरती रोगचा प्रादुर्भाव, त्यानंतर किडींचा प्रादुर्भाव हा व्हायलाच नको.
हं. हं.
आणि जर झाला तर त्याचं प्रमाण काय आहे, त्याचं इकॉनॉमिक थ्रेशोल्डला आलेलं आहे का, याचा अभ्यास करूनच आपण त्याच्यावरती केमिकलचा वापर करावा.
हं. आपले शेतकरी बंधू अनेकदा कीटकनाशकांची फवारणी करतात, तर त्यासाठी त्यांनी नेमकी दक्षता काय घ्यावी फवारणी करताना आणि फवारणी केव्हा करावी किंवा धुरळणी केव्हा करावी?
बरोबर. आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की जे कीटकनाशक असतात किंवा कोणतीही औषधी असते जे आपण शेतामध्ये वापरतो, ती औषधी आपल्या शरीरासाठी कोणत्या ना कोणत्या प्रकारे हानिकारक असते.
हं.
त्याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण, त्याच्यामुळे अदर डिसीजेस, ब्रेन हॅमरेजिंग किंवा ट्युमर्स वगैरे यांचं प्रमाण वाढतं आणि ह्या सगळ्याला ब्लेम आपण पेस्टिसाईडला करतो. बट पेस्टिसाईडचा समजा तुम्ही लिमिटमध्ये जेवढा डोस कंपनीने किंवा गव्हर्मेंटने हा सेट करून दिलेला आहे, पर एकर पर पंप किती वापरायचा, त्या हिशोबाने जर वापरला तर ह्या सगळ्या गोष्टींचं प्रिव्हेन्शन होऊ शकतं.
हं, हं.
दुसरी गोष्ट, पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट म्हणजे PPE ह्या गोष्टींचा आपण शेतामध्ये फवारणी करत असताना वापर केला पाहिजे.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये काय काय येतं, तर मास्क असतो.
हं.
मास्क ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याच स्वस्त आहेत. गव्हर्नमेंटच्या बऱ्याचशा ठिकाणी ह्या आपल्याला खूप कमी दरात, सबसिडाईज दरात भेटतात.
हं.
त्यानंतर पूर्ण बाह्यांचे कपडे, हँडग्लोव्स, शूज आणि मास्क हे कंपल्सरी फवारणीच्या वेळेस वापरावं.
हं. हं.
त्यानंतर अजून एक स्पेसिफिक लक्ष आपण याच्यावर द्यावं की फवारणीचा जो आपला पंप असतो, आजकाल 20 लिटर, 15 लिटर असे पंप येतात, तर पर लिटर ऑफ वॉटरला किती ml dose लागतोय त्याचा आपण तपास करावा, ना की एका पंपाला किती लागतंय, कारण किंवा तज्ञाला विचारावं.
हं, हं. हं. किंवा तज्ञाला विचारावं, कृषी तज्ञाला.
तर विषय काय होऊन जातो की दुकानदार सांगतो 15 ml एका पंपाला टाका, पण दुकानदाराच्या मनात असतं की याचा पंप 20 लिटरचा आहे,
हो, बरोबर. हं. बरोबर, दुकानदाराला माहिती नसतं किती लिटरचा पंप आहे.
ठीक आहे, पण जर तुम्ही त्याला 15 लिटरच्या पंपात वापरलं तर त्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढून जातं आणि त्याचा इफेक्ट तुमच्या शरीरावर आणि तुमच्या शेतावरती येतो.
वाढेल. बरोबर आहे.
त्यानंतर जे नोझल असतं, आपल्या पंपाचं जे नोझल आहे, प्रत्येक फवारणीच्या औषधाच्या कॅटेगरीसाठी वेगळं नोझल तयार असतं.
हं. अच्छा, म्हणजे एकच नोझल प्रत्येक याला नसतं.
एकच नोझल आपण सगळ्या गोष्टींना नाही वापरू शकत, तीच चूक करतात.
आणि आपले शेतकरी बांधव तीच चूक करतात.
काही गोष्टींना खूप पसारून बारीक कण असे आपल्याला डिस्पेन्स करावं लागतात आणि काही गोष्टींना खूप स्पेसिफिक ड्रेंचिंगसारखं करावं लागतं.
हं, हं. हं. हं, हं.
तर यांचा आपण डिफरन्स बघून घ्यावा. स्पेशली तणनाशक वापरताना आपण खूप काळजी घ्यावी की हवेचं डायरेक्शन कोणती आहे, आपल्या ते पिकाला काही प्रॉब्लेम होईल का, त्या हिशोबाने आपण ते नोझल वापरावं.
हं. आणि धुरळणीसाठी काय काळजी घ्यायला हवी आणि केव्हा करायला हवी?
धुळणी शक्यतोवर सकाळी 7 ते 10च्या दरम्यानच करायला पाहिजे आणि संध्याकाळला 4 ते 6पर्यंत करायला पाहिजे धुळणीचं प्रमाण.
हं.
म्हणजे विशेषतः हवेचा त्यावेळेस टायमिंगला सकाळी सकाळी हवा सुटलेली नसते आणि वारा शांत असतो, त्याच्यामुळंच धुळणीचा टायमिंग हा सकाळीच करायला पाहिजे आणि संध्याकाळला करायला पाहिजे.
हं, वारा शांत असतो. त्याच्यामुळे ती पिकांवर योग्य त्या प्रमाणात जाईल.
प्रमाण चालेल.
शेतकरी बंधूंनो, आज आपल्या स्टुडिओमध्ये खरीप हंगामातील पिकांचं व्यवस्थापन कसं करायचं याविषयी आपल्याला मार्गदर्शन करायला कृषी संशोधक चंद्रकांत सूर्यवंशी, त्यानंतर कृषीतज्ञ गणेश धनगर आणि कृषीतज्ञ प्रसाद सूर्यवंशी हे आले होते. मी AKASHVANI जळगावच्या वतीने त्यांचा आभारी आहे. नमस्कार.
नमस्कार.
आताच आपण खरीप हंगामातल्या पिकांचं व्यवस्थापन या विषयावर सोशल मीडियाद्वारे शेतकरी बांधवांनी विचारलेल्या शंकांचं निरसन ऐकलं. सहभाग होता कृषी संशोधक चंद्रकांत सूर्यवंशी, कृषीतज्ज्ञ गणेश धनगर आणि कृषीतज्ज्ञ प्रसाद सूर्यवंशी यांच्याशी संवाद साधला होता नरेंद्र कुमार ठाकूर यांनी.
याबरोबरच आजचा शेत शिवार हा कार्यक्रम संपला. पुन्हा भेट येत्या कार्यक्रमात. नमस्कार. शेत शिवार शेतकरी बांधवांसाठीचा हा कार्यक्रम आकाशवाणीच्या जळगाव केंद्रावरून प्रसारित करण्यात आला. निवेदन किशोरी वाघुळदे यांचं होतं. कार्यक्रमाचे सादर करते 311.5 मीटर्स अर्थात 963 किलो हर्ट्सवर हे आकाशवाणीचं जळगाव केंद्र आहे. 7:30 झाली आहेत. प्रसारित करत आहोत शेतकरी बांधवांसाठी कार्यक्रम शेत शिवार. मंडळी नमस्कार. शेत शिवार या कार्यक्रमात आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण खरीप हंगामातल्या पिकांचं व्यवस्थापन या विषयावर सोशल मीडियाद्वारे शेतकरी बांधवांनी विचारलेल्या शंकांचं निरसन केलंय कृषी संशोधक चंद्रकांत सूर्यवंशी, कृषीतज्ज्ञ गणेश धनगर आणि कृषीतज्ज्ञ प्रसाद सूर्यवंशी यांनी आणि त्यांच्याशी संवाद साधलाय नरेंद्र कुमार ठाकूर यांनी.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आज आपल्या स्टुडिओमध्ये.